श्री स्वामी समर्थ. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काय सेवा करावयाची आहे किंवा काय जे 10 महा उपाय आहे ते बघणार आहोत. या शिवरात्रीच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठून सूर्याला जल द्यायचे आहे. सूर्याप्रती कृतज्ञता आपल्याला असायलाच हवी, त्यामुळे सगळ्यांनी सूर्याला जल द्यावे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या शिवमंदिरात जाऊन शिवाला आपल्याला जल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे जर आपली आर्थिक परिस्थिती खालावलेली असेल, आपल्याला कर्जाचा डोंगर झाला असेल तर या दिवशी आपण खूप काही हे शंकराचे पर्याय करू शकतो. त्यामधला एक म्हणजे शिवाला आपण उसाचा रस अर्पण करायचा आहे. त्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये हळूहळू नक्कीच बदल बघावयास मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याला कधीकधी पितृदोष असतो, सगळ्यांनाच पितृदोष असतो कमी जास्त प्रमाणामध्ये. त्यामुळे पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी या दिवशी शिवशंकरांच्या पिंडीवर आपल्याला पाण्यामध्ये काळे तीळ घालून त्यांचा अभिषेक करावयाचा आहे. कधीकधी घरामध्ये एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असते, वारंवार आजारी पडणे, कितीही दवाखाना केला तरी पण दवाखान्याचं नेहमीच आपल्याला तोंड बघावं लागत असतं. अशा वेळेस आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी आपले आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी शिवशंकराला दुधाचा अभिषेक करावा. दुधाच्या अभिषेकामुळे कुंडलीमध्ये जर आपला चंद्रग्रह खराब असेल तर तो देखील ठीक होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की शिवशंकरजींना बिल्वपत्र हे आवडत असतात. त्यामुळे 108 या प्रमाणात किंवा 11 जरी बिल्वपत्र मिळाले तरी आपल्याला पिंडीवर ते व्हायचे आहे. त्याचं अनन्यसाधारण असं या महाशिवरात्रीला महत्त्व आहे. फक्त बिल्वपत्र वाहताना एक काळजी घ्यावी, बिल्वपत्र तुटलेले, फाटलेले, किडलेले नको, चांगले बिल्वपत्र आपण पिंडीवर व्हायचे आहे. या दिवशी शंकराची सेवा केल्याने जन्मोजन्मीचे पाप मिटतात असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक देखील घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या शारीरिक मानसिक आरोग्यात देखील फरक पडेल आणि आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. या दिवशी ही महाशिवरात्री सगळ्यात मोठी रात्री असल्यामुळे महाशिवरात्रीच्या या पर्वावर आपल्याला या दिवशी पंचमुखी रुद्राक्ष आपण घालू शकतो. कोणतेही रुद्राक्ष तुम्ही घालू शकता. शनीची साडेसाती जरी चालू असेल तर सातमुखी रुद्राक्ष आपण घालू शकतो. पण या दिवशी रुद्राक्ष घालण्याचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला रात्रभर करावयाचा आहे. रात्रीचे जागरण केले तर अतिशय उत्तम राहील.